नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नवरात्री विशेष उपवासाची वडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. विशेष म्हणजे इथे आपण अजिबात गुळाचा पाक न तयार करता ही वडी तयार करणार आहोत. 10 ते 15 दिवस ही वडी आरामात टिकते आणि अगदी मऊसूत ही वडी तयार होते. लहानांपासून वृद्ध व्यक्तीही ही वडी आरामात खाऊ शकतील इतकी मऊसूत ही वडी होते आणि घरातील मोजक्या साहित्यातून ही वडी आपण तयार करणार आहोत. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला 1 कप शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. यांना आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. तरी ते 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपले शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि यांना एका डिशमध्ये काढून आपण यांना थोडंसं थंड करून घेणार आहोत. इथे शेंगदाणे आपले थोडेसे थंड झालेले आहेत. आता मी इथे एक सुती कपडा घेतलेला आहे. त्या कपड्यात आपल्याला हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यांना अशा पद्धतीने एक पोटली तयार करून घ्यायची आहे. आणि आता अशा पद्धतीने आपण त्यांना आपटणार आहोत, जेणेकरून त्याचे साल व्यवस्थित निघेल आणि घाण जास्त होत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता बऱ्यापैकी शेंगदाण्यांचे साल इथे निघालेले आहेत. कुठेतरी एखाद दोन शेंगदाण्यांचे साल राहिलेले आहेत, ते आपल्याला हाताने अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. आता मी ते तडाईचा झारा घेतलेला आहे आणि त्या झाऱ्यामध्ये शेंगदाणे भरून अशा पद्धतीने यांना चाळून घेणार आहे, जेणेकरून सगळे फोतरे एकाच जागेवर जमा होतील आणि आपले शेंगदाणे छान असे मोकळे होतील आणि फोतरे कुठे कुठे उडणार नाहीत. अशाच पद्धतीने सगळे शेंगदाणे मी चाळून घेणार आहे. तर इथे सगळे शेंगदाणे आपले चाळून झालेले आहेत. यांच्यातले फोतरे आपण सगळे काढून घेतलेली आहेत. आता मी ते मिक्सर जार घेतलेला आहे. त्या मिक्सर जारमध्ये आपल्याला हे शेंगदाण्यांचं पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे छान असं बारीक पावडर आपण तयार करून घेतलेलं आहे. आता याला एका भांड्यात आपण काढून घेणार आहोत. तर इथे सगळ्या शेंगदाण्यांचं कूट आपण तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे, जेणे आपली चिक्कीची टेस्टी छान येईल.
आणि आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. ही चिक्की आपण गुळाची बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. कुठलाही गुळाचा पदार्थ बनवत असताना त्यामध्ये जर थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव अजून जास्त वाढते, त्यामुळे आपण थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि हे सगळं जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. आता मी ते गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. इथे तूप आपलं मेल्ट होत आहे तोपर्यंत मी इथे 1 कप बारीक किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. जेवढे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ मी छान असं बारीक किसून घेतलेला आहे. आता तो यात घालून घ्यायचा आहे. आणि याला हलवत राहायचं आहे. तर इथले आपल्याला मध्यम आचेवर याला वितळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे कुठल्याही प्रकारचा ताळ तयार करायचा नाही, आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ बारीक असल्यामुळे तो लवकर वितळतो आणि त्याचा कुठलाही ताळ तयार होत नाही. गूळ आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली चिटकणार नाही किंवा जळणार नाही. तर तुम्ही ते पाहू शकता, 1 ते 1.5 मिनिटानंतरून आपला सगळं गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे आणि एवढूसही त्यात गुळाचे खडे राहिलेले नाहीत. आता आपण गॅस हा लो करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस हा लोच ठेवायचा आहे आणि पटापट आपल्याला याला व्यवस्थित एकजीव करायचा आहे, जेणेकरून हे मिश्रण कडक होणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता गूळ आणि शेंगदाणे व्यवस्थित एकजीव झालेली आहेत. यामध्ये तुम्ही बदाम, काजू तेही बारीक करून घालू शकतात किंवा खोबऱ्याचं किसही यात घालू शकतात, जेणेकरून आपली शेंगदाण्याची चिक्की अजून जास्त टेस्टी लागेल. मी फक्त शेंगदाण्यांपासूनच बनवत आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यांचा वापर करू शकतात. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत. आता याची पुढची प्रोसेस आपल्याला एका ताटामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही सगळ्यात आधी करून ठेवली तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे.
आणि याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने याला एकसारखं करून घेणार आहे. सगळं मिश्रण छान असं पसरून घेतलेलं आहे. आता यावर आपण थोडंसं खोबऱ्याचं किस टाकून घेणार आहोत आणि आता याला परत आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. आता थोडंसं थंड झालं की आपल्याला याला कट मारून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड याला करायचं नाही. आता आपण यांना कट करून घेणार आहोत. हे थोडंसं थंड झालेलं आहे, तरी पाहू शकता बऱ्यापैकी हे कडक झालेलं आहे. आता तुम्हाला ज्या आकारात हवे असतील त्या आकारात यांना कट करून घ्यायचं आहे. नवरात्र म्हटले की प्रत्येकाच्या घरातला एकतरी व्यक्ती 9 दिवसांचा उपवास करत असतात. 9 दिवसांचा उपवास करायचा म्हटलं की बऱ्याचदा थकवा जाणवतो, अशक्तपणा येतो. तर असं होऊ नये म्हणून आपण शेंगदाण्याची चिक्की बनवून ठेवायला हवी, जेणेकरून आपण दिवसातनं 1 ते 2 वड्या खाल्ल्यात तरी आपल्याला थकवा किंवा अशक्तपणा जाणवणार नाही. तर अशा प्रकारे मी सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. तर थंड झाल्यावर पाहू शकता खूप इझिली ह्या वड्या बाहेर निघत आहेत. या वड्या 10 ते 12 दिवस आरामात टिकतात आणि तोंडात टाकताच लगेच पाणी होतं, अशा ह्या वड्या तयार होतात. ही वयस्कर व्यक्ती असले तर त्यांना ही चिक्की खायला अजिबात त्रास होणार नाही किंवा लहान मुलं असतील तर तेही खूप इझिली ही चिक्की खाऊ शकतात, कारण ही अजिबात कडक नाही. मऊसूत अशी ही चिक्की तयार झालेली आहे आणि जाडीही याला छान अशी तयार झालेली आहे. तर पाहू शकता या नवरात्रीत तुम्ही ही चिक्की एकदा नक्की बनवून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, छान छान असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you.